नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग जो आहे हा थोडासा वेगळा ब्लॉग आहे. वेगळा याच्यासाठी कारण आजचा जो ब्लॉग आहे आपण हा बनवत आहे शुद्ध मराठीमध्ये. आणि आजचा जो विशेष कंटेंट आहे that is a HurdaParty. आज आमची हुरडापार्टी आहे आणि खास करून हा जो विकेंड आलेला आहे, या विकेंड म्हणजे आपल्या मकर संक्रांतीनंतर आलेला आहे. या वेळेची मकर संक्रांत ही वीकडेजमध्ये आल्यामुळे असं जास्त काही ऍक्टिव्हिटीज करता नाही आल्या. उदाहरणार्थ मुलांची जी पतंग उडवण्याची जी क्रेज असते ती यांची अजून ड्यू आहे. तर हा पतंग उडवण्याचा जो संधी आहे, जो क्षण आहे, तो त्याला आज एन्जॉय करायचा आहे. त्यामुळे हुरडापार्टी प्लस मकर संक्रांतीची पतंग उडवण्याची पार्टी ह्या दोन्हीही गोष्टी सोबत आलेल्या आहेत.
पतंग घ्यायचो आणि असं असं उडवायचो, असं उप्स असं का उडव.
त्याचा आज आम्ही आनंद घेण्यासाठी निघत आहोत. तर
My name is Arun Khetmalis. Today, do you know Arun Khetmalis is going to make a new vlog, and our new year is finished. And now he will be going to change the language Marathi because we are going to Gaon with our family with car. So Arun Khetmalis will speak with Marathi. Arun Khetmalis.
Okay, I will speak in Marathi, fine.
Arun Khetmalis.
तो मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे आज खूप धमाल येणार आहे, खूप मस्ती करणार आहोत. आणि हे सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आमचा प्रवास कशा पद्धतीने आम्ही हुरडाचा पार्टी करणार आहोत, सोबतच पतंग उडवणे, या सगळ्या गोष्टींची खूप सारी धमाल ही आजच्या ब्लॉगमध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी विसरू नका. सोबतच चॅनलवरती जर तुम्ही फर्स्ट टाइम आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. तर चला पाहूया आजची धमाल मस्ती आपण काय करत आहोत. Let's go. वेळ झालेली आहे आता पटकन निघण्याची, कारण ऑलमोस्ट आता दुपारचे 12 वाजत आलेले आहेत आणि ट्रॅव्हलसाठी वेळ लागणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर निघणं गरजेचं आहे. Let's go. मित्रांनो, आपलं डेस्टिनेशन म्हणजे आपलं जे आजचं डेस्टिनेशन आहे ते आहे जामखेड कर्जत. तुम्हाला कदाचित कल्पना असेल, जामखेड ला आपल्याला जायचं आहे आणि जाण्याचा जो रूट आहे आपला पुणे हडपसर, हडपसरवरून पाटस, दौंड, काष्टी, श्रीगोंदा आणि जामखेड अशा प्रकारचा आपला रूट आहे. या रस्त्यावरून बघा जाताना असं वाटतं की आपण बाहेरच्या देशातल्याच रस्त्यांवरून चाललो आहोत. आजूबाजूला झाडी, एकदम आपण सेंटरमधून गाडी चालवतोय. राईट साईडला फुलांची असलेली झाडी आणि लेफ्ट साईडला हे छोटे छोटे झाडं. आता आपण सोलापूर रोड हा सोडलेला आहे आणि चाललेला आहोत पाटसवरून दौंडच्या दिशेने. प्रवास म्हटलं की आले ब्रेक्स आणि ब्रेकफास्ट. सकाळची जरी वेळ नसली, अगदी जेवणाची वेळ जरी झाली असली तरी ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहोत आणि एका छोट्याशा ठिकाणी स्नॅक सेंटरला आम्ही ब्रेकफास्ट करून पुढे निघणार आहोत. आणि ब्रेकफास्टला ज्या ठिकाणी थांबलोय त्या ठिकाणी आहे खूप छान अशी बाग, मी तुम्हाला दाखवतो.
इथे ना खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे झाडी आहेत आणि अगदी नर्सरी असल्याप्रमाणेच मला वाटतं कदाचित ते नर्सरीचे सुद्धा असू शकतात हे झाडे. वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी इथे झाडं ठेवलेले आहेत. खूप छान वाटतंय, मस्त आहे. फुलं, वाव, हे गुलाबाचे फुलं, तुळस, सदाफुली, कोरपड आणि जास्वंद, अशा खूप साऱ्या गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. मस्त आहे, अगदी छान आहे. आणि यांनी या सगळ्या यांच्या बगीच्याचं, स्नॅक्स सेंटरचं रक्षण करण्यासाठी याच्यावरती तिसरा डोळा म्हणून एक सिक्युरिटी गार्ड ठेवलेला आहे. तो आहे हा छानसा सिक्युरिटी गार्ड. मोशन डिटेक्टरमध्ये जिकडून आवाज येतो तिकडे रोटेट करतोय. छोटंसं हा बगीचा आणि हे पाठीमागे असलेलं स्नॅक्स सेंटर मस्त. ब्रेकफास्टची वाट बघतोय आता आणि खास ब्रेकफास्टमध्ये सांगितलेले आहेत आपले आवडीचे वडे, वडापाव आणि गरम गरम वडापाव ते तळून देत आहेत. गरम गरम वडापाव आलेला आहे आणि आता वडापाववरती ताव मारण्यात येईल.
नाश्ता करून झाल्यानंतर सुद्धा निघताना तिथल्या फुलांसोबत फोटो व्हिडिओज काढावेसे वाटले आणि त्याच्यानंतर थोडासा त्याचा एन्जॉय करून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला.
ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता आपण नॉनस्टॉप निघत आहोत आपल्या डेस्टिनेशनला आणि पुढचा हॉल्ट डेस्टिनेशनला असेल. बिझनेस आणि ब्रँड किती महत्त्वाचा असतो हे एक उदाहरण. हा जो के के पेढा आहे हा एक वन ऑफ the famous या रूटवरती झालेला आहे. मोस्टली जे ट्रॅव्हलर्स आहेत ते इथे थांबतात आणि इथे दुधाचे वेगवेगळे पदार्थ खरेदी करतात.
ऑन the way श्रीगोंद्यामध्ये आपण CNG top up करून निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला. प्रेशर चांगला असल्यामुळे टाकी फुल झालेली आहे.
जानेवारी महिना ऑलमोस्ट आता संपत आलेला आहे आणि आपण बघू शकतो आता जे डोंगर आहेत, डोंगर ऑलमोस्ट आता ड्राय झालेले आहेत. गवत हे सगळे वाळून गेलेले आहेत आणि जितके दूरवरती नजर जाईल तितके आता जे जे ज्वारी आलेले आहेत काढण्यासाठी त्या ज्वाऱ्यांच्या व्यतिरिक्त बाकी असंच काय खास गोष्टी शिल्लक आहेत असं दिसत नाहीये. ज्या ज्या पट्ट्यामध्ये पाणी चांगलं आहे त्या पट्ट्यामध्ये बाकी थोडंफार हिरवळ दिसते, अदरवाईज सगळीकडे ड्राय दिसते आता एकंदरीत.
हे छोटे मोठे जे साचलेले तुम्हाला तळे दिसतात ह्याच्यामध्ये आता जे मायग्रंट बर्ड्स असतात, म्हणजेच जे मायग्रेट होणारे पक्षी असतात, बाहेरच्या देशातून विदेशातून येणारे पक्षी, अशा सीझनमध्ये जे आपल्याकडे मायग्रेट होतात ते खूप सारे पक्षी या ठिकाणी पाहायला मिळतात.
एक साधारणतः 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचतोय आणि आपल्या डेस्टिनेशनला पोहोचल्यानंतर खरी मजा तिथून पुढे येणार आहे, कारण हुरडापार्टी तिथून पुढे सुरू होणार आहे. आणि आता आपण अगदी काही मिनिटांमध्येच पोहोचत आहोत आणि माघारी येऊन आपल्याला परत इकडे यायचंय. इकडे आल्यानंतर तुम्हाला दाखवतो इकडे काय काय.
सो फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत आणि आता पटकन फ्रेश होऊन आपल्याला जायचं आहे हुरडा पार्टीकडे. 3.75 तासाचा प्रवास करून आता पोर्चमध्ये मस्तपैकी अशा बाजावरती बसलेलो आहे आणि हा खूप छान प्रकारचा या ठिकाणून असा व्ह्यू होतो. म्हणजे असं एवढं मस्त वाटतंय ना ह्या बाजावरती. असं नॉर्मली आता बाज राहिलेला नाही आहेत, सगळ्याची जागा सोफा दिवाण यांनी घेतलेली आहे. पण तुमच्याकडे पण जर असा बाज असेल तर सांगा. तर मंडळी, आता आपल्याला झाडायचं आहे मवाळ. मवाळ झाडणे म्हणजेच की मवाळ काढणे हा प्रकार आता बघूया. आता इथं खूप दिवसानंतर एक मवाळ काढण्याचा योग आलेला आहे. इथे एक मवाळ आहे, मी तुम्हाला मोहळ दाखवतो. हे बघा, या ठिकाणी तुम्ही जर पाहू शकता, एक हे मोहोळ आहे, हे मोहोळ आहे एकदम, ह्या सरपणमध्ये मोहोळ आहे आणि हे मोहोळ काढायचं आहे आपल्याला. मस्तपैकी नैसर्गिक रस म्हणजे नॅचरल मध आपल्याला मिळणार आहे या मवाळाचा. फक्त एकच आहे, हे जर चावायला लागलं तर कुठं पळायचं हे समजणार नाही, त्याच्यामुळं पळायची पण तयारी ठेवावं लागेल आपल्याला. मवाळाच्या आजूबाजूचं जे साहित्य आहे, लाकडं आहे, ते काढायचा कार्यक्रम चाललेला आहे. ओह, एका झटक्यामध्ये मवाळ हातात घेतलेलं आहे. आओ, चला पळायचं का इथून? ठीक आहे, एक हातात असं. काकांनी एका झटक्यामध्ये मोहोळ काढलेलं आहे आणि ॲज सच काय प्रोटेक्शनची काही गरज पडली नाही आणि खाली मध गळायला लागलेला आहे. ओह, हे बघू शकतो आपण हे मोहोळ आणि अगदी याला खाली रस गळायला लागलेला आहे. म्हणजे लिटरली मोहळाचा मध जो अगदी नैसर्गिक, म्हणजे आता तुमच्या समोर जे तुम्ही आता पाहिलेलं आहे त्या पद्धतीने मोहोळ काढून हा आता मध आपल्याला मिळालेला आहे. आता फक्त थोडंसं याला साफ स्वच्छ करायचं आहे, कारण त्याच्यामध्ये बऱ्याचपैकी घाण पण असते, ती घाण फक्त आपल्याला दूर करायची आता. वाव, हा आहे अगदी नैसर्गिक मध. हे बघा, प्लेटमध्ये मध खाली पडतोय आणि याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की हा किती प्युअर मध आहे. अशा पद्धतीने जर मवळ काढलं तर म्हणजे माशांनाही काही नुकसान नाही आणि मध पण अगदी प्युअर पद्धतीचा मध मिळालेला आहे. वाव, खाली मध गळतोय हेवी, ऑलमोस्ट म्हणजे याचं साधारणतः एक 2 किलो तरी वजन असेल आणि खाली किती मध गळाला आहे आपण टेस्ट करून बघू. ह्या मधाला आपण टेस्ट करून बघूया.
ॲब्सोल्युटली नॅचरल. अगदी 5 मिनिट पण झालेलं नाही आहे की 5 मिनिटापूर्वी काढलेला आहे आणि आता आपल्या मध आपल्या प्लेटमध्ये. मस्त, अमेझिंग. हे आता काय चावतं ना काय मासे ते? हे मवाळ म्हणजे अजिबात हे नव्हतं का, वायलंट नव्हतं का? एकदम शांत मवाळ होतं का हे? हे मवाळ आता आप जस्ट आणलेलं आहे. हे आग्या मवाळ नव्हतं, साधं मवाळ होतं. किती दिवसापासून होतं आहे साधारणतः? ह्याला किती दिवस लागले हे मवाळ होण्यासाठी सासणं?
ते तयार व्हायला एक महिना, एक दीड महिन्यापासून बघत होतो मी याला.
म्हणजे तुम्ही बारका असल्यापासून 1-1.5 महिन्यापर्यंतच ते मोठं होऊन गेलंय.
हा, एवढं झालं म्हणजे दीड महिन्यात एवढं झालं ते मध.
म्हणजे त्याचे पोळ होऊन
हा फुलामधला मकरंद आहे. जे ज्वारीची फुलं असतात ना, ज्वारीच्या फुलामध्ये प्रत्येक फुलामध्ये किती सुईच्या टोका एवढा मकरंद असतो प्रत्येक फुलात.
फुलांमधला.
आणि तो मकरंद गोळा करायचं ना ह्या त्यात साठवायचं काम ही मधमाशी करते.
हां, बरोबर. म्हणजे मध कसा कलेक्ट करते मधमाशी, तिची पॉवर बँक कुठे आहे? फुलं आहेत, फुलांमधून सगळा त्याचा मकरंद गोळा करून ती तिच्या वेअर हाऊसमध्येच म्हणजेच तिच्या पोळ्यामध्ये स्टोअर करते. That's very amazing, different आहे. चला, मधाचा कार्यक्रम झालेला आहे. आता जायचं आहे हुरड्याकडे. Let's go to HurdaParty. आपण आता काही वेळापूर्वी जे मवळ काढलंय ना, बघा एक मुंगूस आहे, ते मुंगूस ती पोळी घेऊन चालले आणि हेच ते मुंगूस जे नॉर्मली सापांना खातं, म्हणजे सापांचा कर्दन काळ जे ज्याला म्हटलं जातं, हेच ते मुंगूस. हे बघा मुंगसानी कशी पोळी पळवलेली. वाव, याच्या आतमध्ये गेलं. तर मित्रांनो, पतंगाचं जे दोरा बांधतात, मी काही एक्सपर्ट नाही आहे, परंतु प्रयत्न करू. मी लास्ट इयरला पण प्रयत्न केला होता आणि तो पतंग लिटरली भरपूर दिवस तो पतंग मुलगा खेळला त्याचा, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्याचा युटिलायझेशन झाला.
आम्ही म्हणजे.
तर प्रयत्न करूया यावेळेस पण तशाच पद्धतीने आपल्याला जमेल का साधारणतः. ऑलमोस्ट आता आपला पतंग रेडी झालेला आहे आणि त्याची कन्नी बांधून त्याला दोरी पण आपण बांधलेली आहे, शेपटी पण लावलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याला दोरा लावलेला आहे. म्हणजे almost this patang is, this kite is ready to fly. बघूया आता प्रयत्न करून की थोडाफार उडतोय का, काय करतोय का, आपला प्रयत्न फेल झालाय. Let's see. पतंग तर रेडी झालेला आहे, परंतु वाऱ्याचा पत्ता नाहीये, म्हणजे वारं बिलकुल नाहीये. अगदी झाडाचा शेंडा थोडाफार हलतोय. वारं नसल्या कारणामुळे मला वाटतं पतंग हा उडवण्यासाठी थोडीशी प्रतीक्षा करावं लागेल असं वाटतंय. किंवा लहानपणी आम्ही जे करायचो, हा पतंग घ्यायचो आणि असा असा उडवायचो, असं उप्स असं का उडवावं लागेल. वाऱ्याची वाट बघूया आपण थोडीशी आणि तोपर्यंत चलूया पुढच्या कार्यक्रमाकडे.
हुरडा पार्टीसाठी आता रानात जाण्याची वेळ झालेली आहे आणि सगळे सामानाची तयारी झाली, पॅकिंग करतो, गाडीत सामान ठेवतो आणि पटकन निघूया. आता आता जे हुरड्यासाठी लागणारं सामान आपण गाडीमध्ये ठेवलेलं आहे आणि पटकन आता निघूया. चला चला चला, पटकन चला, उशीर होतोय. शक्य तितक्यापर्यंत गाडी आणलेली आहे आणि आता बाय वॉक करत जाऊ, वॉकी टॉकी डायरेक्ट हुरड्याच्या रानात. आता पुढे आपल्याला हुरड्याचं रान आहे, म्हणजे जी ज्वारी खास करून हुरड्यासाठी जी केली होती ती आता पुढे आहे आणि त्याच्यामधून कणसं तोडून मस्तपैकी हुरड्याचा कार्यक्रम आता होणार आहे. संध्याकाळचं ऊन बघा, पाठीमागं सूर्यास्त आलेला आहे आणि खूप मस्त वातावरण दिसतं, असं भारी शूट येतोय, वाईड अँगलमध्ये खूप छान असं दिसतंय. शेवग्याचं खूप मोठं झाड, जुनं झाड असावं कारण आता नवीन जो हायब्रिड शेवगा आहे तो हातालाच येतो. हे एकदम म्हणजे वृक्षासारखं शेवग्याचं झाड दिसतंय. हे जे गवत आहे आता हे आपल्या कामाला येणार आहे, कारण आपल्याला करायचं आहे आता भट्टी पेटवायची. आपल्याला जी भट्टी पेटवण्यासाठी हे वाळलेलं गवत कामाला येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेच ती ज्वारी की जी आपल्याला आज हुरडा म्हणून एन्जॉय करता येणार आहे. हुरडा पार्टीसाठी खास राखीव ही एका जातीची ज्वारी असते आणि हे तुम्ही बघू शकता. वाव, हे आहे हुरड्याचं कणीस, म्हणजे या कणसापासून आपल्याला मिळणार आहे हुरडा. हे कडवळ म्हणजे ज्वारी कवळी आहे आणि हे आता आपल्याला हुरडा म्हणून एन्जॉय करता येणार आहे. हा प्लॉट खास करून हुरड्यासाठी सोडलेला आहे, म्हणजे हुरडा पार्टी करण्यासाठी खास करून हा प्लॉट सोडलेला आहे. आणि ही जी ज्वारी हे खूप टेस्टी असते. अगदी दाणा जर तुम्ही पाहिला तर हाईटवरती खूप जास्त उंची आहे हिची, ऑलमोस्ट एक 8 ते 9 फूट या ताटाची उंची आहे. हे बघा ज्वारीचं हे ताट, म्हणजे एवढ्या उंचीवरती हे ताट येतं की जे नॉर्मल ज्वारीपेक्षा आपल्या खूप जास्त हायटेड आहे. ह्या ज्वारीची जात काय, कुठल्या जातीची ज्वारी की खास करून आपण हुरड्यासाठी वापरतो अशी? तुरटी. बर, म्हणजे हे फक्त हुरड्यासाठी असतं का ह्याच्यापासून?
फक्त हुरड्यासाठी जाते.
म्हणजे ह्याच्यापासून नॉर्मल ज्वारी होती का?
नाही.
म्हणजे नॉर्मल ज्वारी बिलकुल मिळणार नाही.
हा हा, हे फक्त हुरडा.
दाणा एकदम मस्त छान भरलेला दिसतोय ह्याचा. आणि ते गुळभिंडी म्हणून एक प्रकार आहे, तर त्याचं काय आहे?
ती गोड असते जास्त.
ते गोड असते.
आणि हे मऊ दिसते.
हुरड्याचं कणीस काढताना म्हणजे नेमकं काय काळजी घ्यावी लागते बघ, कसल्या प्रकारचं कणीस पाहिजे आपल्याला हुरड्यासाठी? की जे दिसते सगळे कणस सगळे नाहीत का हुरड्याला? हे
सगळे आहेत, पण आता काही काही हार्ड झाले, निबर झाले.
नाही बरं झालेत, म्हणजे ते आता चावले जास्त जाणार नाहीत किंवा त्याच्या तेवढी टेस्टला येणार नाही.
हां, टेस्ट येणार नाही त्याची.
म्हणजे आपल्याला हुरड्यासाठी कवळं कणीस पाहिजे,
कवळ पण पाहिजे, कवळा हुरडा खायचा.
कवळा हुरडा. भरपूर आहे हे. साधारणतः किती असतं हा? अर्धा अर्धा एकराचा तरी प्लॉट दिसतोय हा साधारणतः, है ना?
नाही, 7-8 गुंठे असतात.
7-8 गुंठे खास करून हुरड्यासाठी.
खास हुरडा.
हे हुरड्याचे कणस आता आपल्यापाशी आलेले आहेत. हे बघा, खास करून हे जे कणस आहेत स्पेशल हुरड्यासाठी. ह्या ज्वारीचा हुरडा बऱ्याच वेळा खाल्लेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की याची जी टेस्ट आहे ती अमेझिंग असणार आहे. चला तर पटकन आपण कणसं तोडून घेऊया, जेणेकरून सूर्य मावळाच्या म्हणजे दिवस मावळण्याच्या आतमध्ये आपल्याला हुरड्याचा कार्यक्रम मस्तपैकी करता येईल.
ओके.
पोल्युशन झालंय,
प्रदूषण.
कशामुळे झालं प्रदूषण?
फायर स्मोक लावल्यामुळे.
स्मोक लावल्यामुळे. कुठे आहे स्मोक?
इथे.
आणि त्या स्मोकने काय करणार आहोत आपण?
ऐकत हे प्रदूषण लय जास्त झालंय.
का बरं?
कारण हे आपल्या बाबांनी फायर लावलेला असतं.
अच्छा.
तर मग ह्याच्यासाठी हे फायर मध्ये लावायचे हे. धन्यवाद.
कशी आहे ज्वारीचे कणस हुरडा पार्टी, एकदम झकास. तर मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहत आलेला आहे आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. सोबतच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईक केल्याने आम्हालाही समजतं की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडलेला आहे का नाही. आणि सोबतच काय फीडबॅक असेल तर feel free to write feedback in the comments part. सोबतच ही जी हुरडा पार्टी आज जो हुरडा पार्टीचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला बनवतोय कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा, कारण तुमच्या प्रतिक्रियाची आम्ही वाट पाहत आहोत. आता कणसांची छाटणी झालेली आहे आणि दुसरा जो कार्यक्रम आहे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आग लावणे. <laughs> आग कशाला लावणे? आग पेटवणे आणि त्याच्यामध्ये कणसं भाजणे, हा कार्यक्रम करायचा आहे, ते दाखवतो तुम्हाला आता. आणि फायनली मित्रांनो, आपली भट्टी पेटलेली आहे आणि ह्या भट्टीमध्ये म्हणजे शेणाच्या गौऱ्या, ह्या गौऱ्या आणि हे आपले कणसं, आणि हे कणसं आता आपला हुरडा भाजला जाणार आहे. अजूनही स्टॉक आलेला आहे, कणसं अजूनही येत आहेत आणि चांगली आता गौऱ्यांनी चांगली आग पकडलेली आणि याच्यात मस्तपैकी आता हुरडा भाजला जाणार आहे.
आता आपले कणसं भाजल्या जातात आणि त्या कणसांसोबत जो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे तो मसाले. हा गूळ, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी आणि सोबत थोडंसं फरसाण असा मिळून हा बेत आपला होणार आहे. कणसं आता भाजून ऑलमोस्ट चोळण्याच्या म्हणजे ह्या पोझिशनमध्ये आलेले आहेत. आता ह्या कणसांना चांगल्या पद्धतीने चोळलं जाईल. हुरडापार्टी तुम्ही खाली बघू शकता, हा हुरडा पडलेला आहे आणि आता हाच हुरडा आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये मिक्सअप करून खायचा आहे. म्हणजे ह्या मसाल्यांसोबत हा जो हुरडा आहे याची जी टेस्ट येणार आहे that is gonna to be next level. तर आता चला हुरड्याची पार्टी एन्जॉय करूया. हुरडा आता तयार झालेला आहे आणि हुरडा खाण्याची उत्सुकता, आता पटकन पटकन हुरडा खायचा आहे. चला मसाले लावून आपल्या प्लेट्स रेडी होत आहेत आणि आता हुरड्याचा एन्जॉय करणार आम्ही सगळे. ह्या सीझनमध्ये तुम्ही हुरडा खाल्लाय का? आता पहिल्यांदाच खाताय आज? कसं आहे, कशी टेस्ट हुरड्याची? अच्छा, तुम्ही 10 वेळा खाल्लाय म्हणजे आमचंच खायचं राहिलं म्हणायचं आता. हा हुरडा आणि सोबत चटणी, ही शेंगदाण्याची चटणी, ही लसणाची चटणी आणि गूळ, ह्या सगळ्यांसोबत मिक्स करून खाल्ला तर हुरडा एक नंबर लागतो. कसं लागतो आरुष हुरडा?
थोडासा छान.
थोडंसं छान लागतोय.
अरे
अरे खाना. मित्रांनो, हुरडापार्टी एकदम जोरात चाललेली आहे. गरम गरम हुरडा येतोय, सोबत हा बघा हा हुरडा,
आता मला
ह्याच्यासोबत आपल्याला लसणाची चटणी आणि या लसणासोबत इथे शेंगदाण्याची चटणी, गूळ, हे 4 आयटम्स एवढे भारी लागतात, एक नंबर. म्हणजे अशी हुरडापार्टी खाण्यासाठी रानात यावं, मस्तपैकी असं बसून रानाची पार्टी करावी, एक नंबर लागतोय, खूप भारी लागतोय. हा माझ्या हातातला असलेला हुरडा एवढा पळतोय गरम गरम, म्हणजे अगदी भट्टीतून येतोय हुरडा, मळला जातोय आणि प्लेटमध्ये सोबत चटणी, एक नंबर. हुरड्याचा आस्वाद घेतो.
तर नुसतं बसल.
संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता ऑलमोस्ट चांगला अंधार पडलेला आहे, हार्डली काहीतरी दिसतंय आणि जबरदस्त हुरडा खाल्लेला आहे. एवढा हुरडा खाल्ला आहे म्हणजे बेमाफ हुरडा खाल्लेला आहे. लिटरली सिटीमध्ये, पुणे शहरामध्ये हुरड्याची प्लेट, एक साधी छोटीशी प्लेट 150 ते 200 रुपयाला प्लेट मिळते आणि तो पण एवढा गरम नसतो की जसं अगदी 5 मिनिटामध्ये आपण ताटाचा कणीस तोडलेलं आहे, त्यानंतर त्याला भाजलं आहे आणि त्याला मळलेलं आहे. ह्याची जी टेस्ट होती real time Hurda, that was amazing.
तर मित्रांनो, तुम्हाला हा रानातला हुरडापार्टी हा व्हिडिओ कसा वाटला हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. सोबतच व्हिडिओला लाईक करण्यासाठी, मित्रांसोबत शेअर करण्यासाठी विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरचे नवीन कंटेंट सगळे मिळत राहतील. तर मित्रांनो, भेटूया आपण लवकरच एक पुढील व्हिडिओमध्ये की ज्याच्यामध्ये छान कंटेंट तुमच्यासाठी बनवलेला असेल. सोबतच या व्हिडिओला लाईक करण्यासाठी विसरू नका. Just give a thumbs up and subscribe the channel. See you soon. खूप लेट झालेलं आहे आणि आता लवकरात लवकर घरी जाणं गरजेचं आहे. खूप अंधार पडलेला आहे. टॉर्च सगळे मोबाईलचे टॉर्च लावून चाललेले आहेत आणि किड्यांचा किर्र असा आवाज येतो आहे. मस्त. काही नव्हतं, पक्षी होते, त्यांना उडून लावलं, हे घाबरलेत. <laughs>